मुंबईत आज दिवसभर झालेल्या मुसळधार पावसामुळे वरळी परिसरात मोठा प्रकार घडला आहे. मेट्रोच्या भुयारी प्रकल्पाच्या कामादरम्यान छत कोसळल्याची घटना समोर आली असता सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे मेट्रो प्रकल्पातील सुरक्षेवर पुन्हा प्रश्न उपस्थित आहेत. या दुर्घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले असून पावसातही सुरू असलेल्या बांधकामांवर प्रशासन किती दक्ष आहे यावरही सवाल उपस्थित होत आहेत. मुंबईतील वरळी परिसरात आज दिवसभर जोरदार पाऊस सुरू होता. या मुसळधार पावसामुळे मेट्रो प्रकल्पाच्या भुयारी रचनेवर परिणाम झाला आणि काम सुरू असलेल्या एका ठिकाणी छत कोसळलं. ही घटना घडल्यानंतर काही वेळातच परिसरात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ही घटना गंभीर संकेत देणारी ठरते. विशेषतः पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेचे नियम किती पाळले जात आहेत यावर नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात असून मेट्रोच्या भुयारी रस्त्यांमध्ये पाणी साचल्याची माहितीही समोर येत आहे, जे या प्रकल्पातील जलनिचरा व्यवस्थेतील त्रुटी दाखवून देते. स्थानिक प्रशासन आणि मेट्रो प्राधिकरणाकडून घटनास्थळी पाहणी सुरू असून अधिकृत खुलासा अपेक्षित आहे. नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते यामध्ये सखोल चौकशीची मागणी करत आहेत. मुंबईसारख्या शहरात सार्वजनिक वाहतुकीचा कणा असलेले प्रकल्प जर सुरक्षिततेच्या बाबतीत गोंधळात सापडत असतील तर नागरिकांच्या जीवितांवर धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रकल्पाची गुंतवणूक आणि प्रशासनाची दक्षता ही या प्रकरणातील मुख्य मुद्दा ठरत आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.